भोसरी विधानसभेचे हिंदुत्ववादी दमदार आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित दिग्दर्शित महानाट्य जाणता राजा अद्भुत आणि अविस्मरणीय सोहळा अनुभवण्यासाठी योग मोठ्या संख्येने उपस्थित रहा. सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रविवारी व सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता. ठिकाण स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय प्रदर्शन केंद्र, बोराडेवाडी, मोशी, पिंपरी चिंचवड, पुणे. आयोजक निखिल शिवाजी बोराडे.